पुण्यात केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या हस्ते thorle bajirao peshwa यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. खडकवासल्यातील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये हा पुतळा उभारण्यात आलाय. काही दिवसांपासून पुण्यात बाजीरावांच्या नावाने मोठ्या प्रमाणात राजकारण सुरू आहे. त्यात थोरल्या बाजीरावांच्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर आणखीन राजकारण पेटण्याची शक्यता आहे. शिवाय दुसऱ्या बाजूने पाहिलं तर मस्तानीच्या वंशजांनी सुद्धा पुतळा अनावरण सोहळ्यावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. Nawab Shadab Ali Bahadur Peshwa यांनी bajirao peshwa प्रतिष्ठान समितीवर काही आरोप केले. आजच्या व्हिडिओत त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की मस्तानीच्या वंशजांनी काय आरोप केले, त्यांचं म्हणणं काय आहे आणि भविष्यात बाजीरावांच्या नावावर आणखीन राजकारण पेटण्याची काही शक्यता आहे का? चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर Nawab Shadab Ali Bahadur Peshwa आहेत कोण आणि त्यांचा आरोप काय आहे याची माहिती घेऊयात. तुम्ही जर बाजीराव मस्तानी किंवा पानिपत सिनेमा पाहिला असेल तर त्यामध्ये थोरले बाजीराव आणि मस्तानी यांना एक मुलगा दाखवलाय, ज्याचं नाव शमशेर बहादूर असं असतं. त्या शमशेर बहादूर यांचे वंशज म्हणजेच शादाब अली बहादूर पेशवा होय. ते स्वतः बाजीराव आणि मस्तानी यांच्या रक्तातून निर्माण झालेल्या वंशाचा एक वारसदार म्हणवतात. त्यामुळेच त्यांच्या नावाला पेशवा जोडलेलं असेल तरी त्यांची सामाजिक ओळख नवाबी परंपरेत मोडते. बाजीराव आणि मस्तानीचे पुत्र शमशेर बहादूर यांनी उत्तर भारतात बुंदेलखंड आणि खास करून बांदा कालपी भागात आपलं राज्य निर्माण केलं होतं. पुढे त्यांचे वंशज हे बांदा संस्थानाचे नवाब झाले. सध्याचे शादाब अली बहादूर पेशवा यांचं पूर्ण नाव Nawab Shadab Ali Bahadur Peshwa, Nawab of Banda असं आहे. पण महत्वाचं म्हणजे शादाब अली बहादूर यांचं पेशवा बाजीराव यांच्या पुतळा अनावरण सोहळ्यावर बहिष्कार घालण्याचं कारण काय? तर त्यांनी बाजीराव पेशवा प्रतिष्ठानावर काही आरोप केले. त्यांचं म्हणणं आहे की पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याच्या अगदी 2 दिवसापूर्वी आपल्याला कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलं. तसंच आपल्याला मंचावर बसता येणार नाही असं सुद्धा बाजीराव पेशवा प्रतिष्ठानाकडून सांगण्यात आलं, असं ते म्हणाले. तसंच प्रतिष्ठान आम्हाला दुर्लक्षित करून पेशव्यांच्या पुण्यातल्या दत्तक वारसदारांना मानाचं स्थान देण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. यावर बाजीराव पेशवे प्रतिष्ठानाकडून सुद्धा प्रतिक्रिया देण्यात आली आहे. आम्ही वंशजांसाठी कार्यक्रम करत नसून बाजीराव पेशव्यांसाठी कार्यक्रम करत आहोत. मस्तानी यांच्या वंशजांचा आम्ही कायम सन्मान केलाय, त्यांच्याबद्दल आदराची भावना ठेवली आहे. फक्त व्यासपीठावर बसायला जागा दिली नाही म्हणून त्यांनी चिडण्याचे काहीच कारण नाही, असं बाजीराव पेशवे प्रतिष्ठानाचे कुंदन कुमार साठे म्हणाले. आता याशिवाय शादाब अली बहादूर यांनी काही दावे सुद्धा केले. त्यांच्या मते सध्याचे बाजीराव पेशव्यांचे पुण्यातले वंशज रघुनाथराव हे वाराणसीच्या भासकुटे कुटुंबाकडून दत्तक घेण्यात आले होते, म्हणून बाजीराव पेशव्यांचे रक्तवंशज आपणच आहोत, असा दावा त्यांनी केलाय. याशिवाय ते म्हणतात की माझे पूर्वज शमशेर बहादूर पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मराठ्यांकडून लढले होते. तसंच माझे पणजोबा नवाब अली बहादूर हे ब्रिटिशांविरोधातल्या 1857च्या उठावात राणी लक्ष्मीबाईच्या बाजूने लढण्याचा दावा त्यांनी केलाय.
आता बाजीरावांच्या नावावर राजकारण कसं सुरू आहे आणि भविष्यात त्याचा काय परिणाम होणार याला आपण शादाब बहादूर यांच्या दाव्याशी जोडण्याचा प्रयत्न करूयात. भाजपच्या राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णींनी pune रेल्वे स्थानकाला थोरल्या बाजीरावांचं नाव देण्याची मागणी केली होती. त्यावर ठाकरे गटाकडून विरोध करण्यात आला. त्यांनी मेधा कुलकर्णींवर व्यंगचित्राचे बॅनर लावून त्यावर आक्षेपार्ह मजकूर प्रदर्शित करण्यात आला. ठाकरे गटाकडून लावण्यात आलेल्या बॅनरवर लिहिलं होतं की, कोथरूडच्या बाई नामांतराची एवढीच खुमखुमी असेल तर बुधवार पेठेचं नाव मस्तानी पेठ करून दाखवा, असं मजकूर ठाकरे गटाच्या बॅनरवर लिहिला होता. आता पाहिलं तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. pune महापालिकेची निवडणूक सुद्धा लागणार असून त्यामध्ये बाजीराव पेशव्यांच्या नावावर राजकारण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. जाणकारांचं म्हणणं आहे की एक गट हा थोरल्या बाजीरावांचं नाव pune स्थानकाला देण्याच्या बाजूने असेल तर दुसरा गट त्या विरोधात असेल. तसंच एक गट मस्तानीचे वंशज शादाब बहादूर यांच्या दाव्याचं समर्थन करणारा असेल तर दुसरा गट हा पुण्यातील बाजीरावांचे वंशज रघुनाथराव यांच्या मागे असेल, अशी भविष्यातल्या पुण्यातल्या राजकारणाची शक्यता जाणकारांनी वर्तवली आहे. तर आता यावर तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.